Good afternoon guys, कसे आहात आपण? सर्व यूट्यूबर्स आणि श्रोत्यांना माझ्याकडून नमस्कार. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर गौतम बोरकर या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या एकदम इम्पॉर्टंट विषय आहे, तो म्हणजे सर्व यूट्यूबर्सना सूचना आहे की दुसऱ्यांच्या चॅनलवर कमेंट करू नका. निगेटिव्ह कमेंट नेहमी पॉझिटिव्ह करा. तर निगेटिव्ह म्हणजे कमेंट आता तर कसे आहे, आता कोणी असे कमेंट करतात की दादा माझे व्हिडिओ व्ह्यू येत नाहीत, सबस्क्राईब कोणी करत नाही, लाईक करत नाही, व्ह्यू वाढत नाही. तर मी बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकतो आहे, पण व्हिडिओला व्ह्यू येत नाही, तर लाईक मिळत नाही, तर कोणी सबस्क्राईब करत नाही. तर असं हे नकारात्मक तुम्ही कमेंट करू नका. हां, कमेंट करा, पण कशा चांगल्या कमेंट करा, पण अशा हे आपल्या आपल्या स्वतःच्या व्हिडिओबद्दल कोणालाही अशा नकारात्मक कमेंट करू नका. कारण असे कमेंट केल्या केल्याने आपल्या चॅनलवर नकारात्मक निगेटिव्ह इम्प्रेशन पडते. माझी ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे की असं तुम्ही अजिबात करू नका. कारण आत्ताच मी सांगले तुम्हाला की आपण स्वतः दुसऱ्यांच्या चॅनलवर असं निगेटिव्ह कमेंट केल्याने आपल्या स्वतःच्या चॅनलवर निगेटिव्ह इम्प्रेशन पडतो. एका चार दोन एका चार पाच व्हिडिओला व्ह्यू नाही आले तर काय हरकत आहे? पाच व्हिडिओ, सहा, सात, दहा, बारापैकी एका व्हिडिओ दोन ते दोन चार व्हिडिओला तर व्ह्यू चांगले येतील. कारण कारण आपला जो आपण जो व्हिडिओ बनवतो तो एकदम त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे आणि चांगलं आपलं बोलणं स्पष्ट असले पाहिजे, जेणेकरून ऐकणाऱ्यांना बघणाऱ्यांना ते समजेल आणि ते पुन्हा पुन्हा ते बघतील आणि त्यांना त्याचा फायदा होईल. असं हे आपल्या आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असला पाहिजे. करायचे असल्या कमेंट तर चांगल्या कमेंट करा, कारण आपण जे दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतो तर त्यांचे आपण त्यांना चांगल्या कमेंट करायचे. आपल्या व्हिडिओबद्दल अजिबात असे नकारात्मक कमेंट करायचे नाही, हीच तुम्हाला माझ्याकडून विनंती आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.